झालं रजिस्ट्रेशन? आता टॉपिक लिहून घ्या, how to search a tender. महाटेंडरवर जर एखादं TENDER आलं असेल, त्या टेंडरला जर आपल्याला बघायचं असेल, सर्च करायचं असेल, तर आपण किती वेळेस कशा पद्धतीने त्याला चेक करू शकतो, तर ते एकदा बघून घ्या. पहिला ऑप्शन दिसतोय आपल्याला, काय दिसतोय ते? सर्च. आपल्यापैकी कोण करेल सर्च? आता एक एक जणांना आपण निवडू, त्यांनी त्यांनी सर्च करायचं. ओके, तुमच्यापासून सुरुवात करू, सगळ्यांना एक एक ऍक्टिव्हिटी करायची आहे. आता यांना हे गोष्ट सर्च करायची आहे. जर मला माझ्या गावातलंच TENDER चेक करायचंय तर मी कशा पद्धतीने चेक करू शकतो आणि त्याला कशा पद्धतीने शॉर्टलिस्ट करू शकतो? या नाही, सर्च ऑप्शनला या.
TENDER बाय लोकेशन टाकायचं
नाही नाही, लोकेशन नाही, सर्च वरच वर त्याच्या बाजूला, हा सर्च. सगळेजण बघून घ्या. टेंडरचे दोन टाईप सांगितले होते, लिमिटेड आणि ओपन. तर त्या सिलेक्ट मध्ये करा ओपन.
TENDER टाईप मध्ये ना सर?
यस, ओपन करा त्याला. बस, बाकी आता इथे काहीच करायची गरज नाही. सांगा एखाद्याच्या गावाचा पिनकोड.
443100.
शक्यतो गावाचा नका सांगू, कारण शक्यतो गावाचे एवढे TENDER नसतात, तर आपण तालुक्याचा घेऊ. कुठलाही तालुका सांगा.
443100.
इथे पिनकोड दिसतो खाली, तिथे वर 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 वर, हा तिथे टाका पिनकोड, ते जे म्हणतात ते.
काय सांगा काय?
443100.
443 101.
10.
आणि खाली कॅप्चा टाका, खाली खाली, हा टाका सर्च.
एकच TENDER आहे सर.
बघा एकच TENDER दाखवतंय, यांच्याच एरियातलं एकच TENDER दिसतं. आपण अशा पद्धतीने चेक करू शकतो. आता दुसरं चेकिंग तुम्हाला हे करायचंय, बॅक घ्या त्याला.
इकडे इकडे तिकडे बॅक नाही, हे रिलोड करा त्याला,
साईडवरच
साईटवरचं बॅक घ्यायचं, ती हां सर्च करा त्याला पुन्हा तिथेच, सिलेक्ट TENDER ओपन. आता मला फक्त एक डिपार्टमेंट म्हणून चेक करायचंय TENDER. सांगा एखादं डिपार्टमेंट.
समाज कल्याण.
समाज कल्याण. समाज कल्याणच्या ऑफिसचं नाव काय?
Social welfare.
Social welfare. पण त्यांचे TENDER नसतात जास्त, असणारे सांगा TENDER जास्त. PWD पण आहे. नगर परिषद करायचं चेक, एखादी नगर परिषद म्हणजे माझं म्हणणं थोडं अवघड पण पाहिजे आणि जास्त कामवालं पाहिजे मला, बरोबर आहे. आता नगर परिषदचे TENDER चेक करायचे तर मी नगर परिषदला तुम्हाला एक वाक्य सांगितलं होतं का? काय सांगितलं होतं?
RDD.
नाही नाही, DMA सांगितलं होतं, बरोबर लक्षात ठेवा.
DMA.
डिरेक्टरेट ऑफ म्युनिसिपल ऍडमिनिस्ट्रेशन करा त्याला DMA. बस. हा
सर, पंचायत समितीला
RDDC करा. आता नाही चुकलं, DMA करा त्याला, वेगळं आलं ते.
काय करू सर? DO
DMA नाही, ते पण नाही, खाली घ्या करा, घ्या अजून, जाऊ द्या खाली, ते वर आलं, जाऊ द्या वर अजून, घ्या घ्या वर घ्या अजून, बस एंटर करा.
काय करू ना सर? हा, आलं.
आता DMA म्हणजे हे मंत्रालयाचं आलं, याच्या अंतर्गत कोणकोणत्या नगर परिषद आहेत ते इथे खाली दिसतं. आता सांगा यातली कोणती नगरपालिका पाहिजे तुम्हाला, जी पाहिजे ती सिलेक्ट करा, कॅप्चा टाका आणि सर्च करा, तिथलं TENDER सापडेल. आता इथे हे गोष्ट समजली नाही असं व्हायला नको, हे एकदम सोपं आहे, समजेल सगळ्यांना व्यवस्थित.
सर, याच्यामध्ये काय की भरपूर ऑप्शन आहेत, थोडंसं एकदम एक्सप्लेन करू शकता का? एक एक ऑप्शन कसे कोणती?
हे बघा, याच्यामध्ये जे ऑप्शन आहे TENDER चे टाइप्स ऑलरेडी आपलं झालेलं आहे. आलं आपले TENDER आले सर्व झालं इथं फायनल. एकदा बॅक घ्या, थांबा तुम्ही, घ्या बॅक घ्या, साईटवरच जा तिथे.
साईडवरच काय?
आता हे ऑप्शन बघा, पहिली गोष्ट सर्चला आहे, TENDER चे दोन टाइप्स, ओपन, लिमिटेड, संपला विषय. ऑर्गनायझेशन म्हणजे सरळ सरळ डिपार्टमेंट्स, आणि ऑर्गनायझेशनच्या अंतर्गत कोणतं डिपार्टमेंट येतं, जसं मी DMA check केलं, DMAच्या अंतर्गत तिथल्या नगरपालिका आल्या.
बस. त्याच्यानंतर डिव्हिजन म्हणजे त्या डिपार्टमेंटमध्ये किती डिव्हिजन आहे, सब डिव्हिजन त्या डिपार्टमेंटमध्ये किती सब डिव्हिजन आहे, बरोबर. आता या सगळ्यांना ब्लँक करा. थांबा, आपण डिपार्टमेंट वगैरे काही सिलेक्ट करू नका, मी तुम्हाला अजून एक दाखवतो. तर याला क्लिअर कसं करायचं इन्फॉर्मेशन. काल मी तुम्हाला एक विषय सांगितला होता, फॉर्म ऑफ कॉन्ट्रॅक्ट, बरोबर. आता तुम्हाला कोणत्या फॉर्म ऑफ कॉन्ट्रॅक्ट मध्ये ते रेटचं नियोजन करायचं आहे तर ते तिथं सिलेक्ट करायचं, ते फॉर्म ऑफ कॉन्ट्रॅक्ट. पिनकोड मध्ये टाकायचंय पिनकोड, पेमेंट मध्ये टाकायचं की पेमेंट ऑनलाईन पाहिजे की ऑफलाईन, पण शक्यतो ऑनलाईनचे TENDER असतात. व्हॅल्यू क्रायटेरिया, तिला खाली करा क्लिक, व्हॅल्यू क्रायटेरिया EMD. आता तुम्हाला ठरवायचं की नाही मी 1 लाख रुपयापासून 10 लाख रुपयाच्या EMD चे TENDER भरणार, तर ते तिथे शॉर्टलिस्ट होतं. डेट क्रायटेरिया म्हणजे कोणत्या डेट पासून कोणत्या डेट पर्यंत पाहिजे ते तिथे होतं.
सर, ते CBV काय होतं? व्हॅल्यू क्रायटेरिया सर, पेमेंट हां, व्हॅल्यू CB.
2 मिनिटं, त्याचा एक डिटेल समोर आहे, त्यात डिटेल सांगतो. हा EMD विषय आहे. तर पहिले कसं होतं की एखाद्याने जर बँक गॅरंटी काढली तर तो बँक गॅरंटीने सुद्धा EMD घेत होतो, पण त्याला ते ऑर ऑप्शन आहे, EMD tender fee processing किंवा estimated value, estimated tender value, तर त्या त्याच्यात खाली येतं. थांबा, ते महत्वाचं आहे, हे सांगतो पहिले. आता असं होईल की काल मी तुम्हाला सांगितलं की TENDER मध्ये TENDER फी आणि EMD सूट होते, पण तुम्ही आता सर्वजण नवीनच उद्योजक आहात, पण तुमचं TENDER किंवा तुमच्या कामाची सुरुवात तुम्हाला शून्यातून करायची, तुमच्याकडे पैसे कुठे आता, मग तुम्हाला तुमच्या TENDER ची सुरुवात फ्रीपासून करावी लागेल ना. मग तुम्हाला महाराष्ट्रात सध्या असे कोणते TENDER आहेत की ज्याला 1 रुपया लागत नाही, तेच TENDER मला आता शोधायचे आणि ते मी तुम्हाला दाखवतो कोणते ऑप्शन काय. पहिले याला क्लिअर करा, खाली केलं, TENDER ला करा ओपन. हा महत्वाचा पार्ट आहे, हा लिहून असून द्या, म्हणजे तुम्हाला फ्रीचे TENDER तुम्ही उद्यापासून भरू शकता. ओपन, इथे tender fee exemption, EMD exemption आहे, त्याला क्लिक करा आणि कॅप्चा टाका आणि सर्च करा.
Right side, right side.
हा प्रोसेस बघा, पुढे पण बघा आणि इकडे पण बघा.
EMD आणि TENDER फॉर
Exemption.
हा त्याला जे आता हे जेवढे टेंडर्स आहेत त्या TENDER मधून फक्त फ्रीचेच TENDER बाजूला निघतील आणि पेडचे TENDER तुम्हाला दिसणार नाही, फक्त फ्रीवाले TENDER ला टार्गेट करायचं.
GB आणि RIP.
ते सांगतो ना आपण, एक एक कॉलम शिकू, म्हणजे इकडे इकडे मी काहीतरी तुम्हाला सांगतो.
करू सर सर.
हो, सर्च करा.
लक्षात आलं का? एक आता काहीतरी विचारलं कोणी, ते तर मी सांगतोच. आता हे सगळे जे TENDER तुम्हाला दिसतंय का? जाऊ द्या वर, जरा जाऊ द्या अजून वर. हे सगळे फ्रीमध्ये, एक रुपया सुद्धा भरायची गरज नाही कशालाच. आणि तुमच्या सगळ्यांना माफ आहे ते टोटल.